देगलूर येथे तीन नोव्हेंबर रोजी देगलूर बिलोली मतदारसंघाचे भाजपाचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी आगामी देगलूर नगर परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात जनसंवाद सभेचे आयोजन केले होते ही सभा देगलूरच्या मोंडा मैदान येथे झाली धाडीचा कार्यकर्ता राष्ट्रवादीमध्ये आजारीचा यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये पदार्पण करण्याचा त्या ठिकाणी दाखवलेला आहे सन्माननीय जितेश सर्वांनी जोरदार गर्जना घोषणा द्या जीरा जीरा आता की वंदे आज आपल्या देगलूर येथे होत असलेल्या विराट भारतीय जनता पार्टीच्या आगामी निवडणुकाच्या अनुकषंगाने या ठिकाणी होत असलेल्या या सभेला या ठिकाणी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष देशाच्या व राज्याच्या राजकारणातील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री महाराष्ट्राचे लोकनेते राज्यसभेचे खासदार आमचं दैवत सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांच्यासह उपस्थित या नांदेडचे राज्यसभेचे खासदार आमचे मार्गदर्शक आदरणीय अजितरावजी गोपचडे साहेब आमचे मोठे बंधू मुख्य विधानसभेचे लोकप्रिय आमदार तुषारजी राठोड साहेब या दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आमचे मार्गदर्शक संतुकरावजी हंबरडे साहेब आमचे मार्गदर्शक महानगराध्यक्ष अमरनाथजी राजूरकर साहेब तसेच महिलांचे अध्यक्ष अनिताताई चोंडे तसेच माधवरावजी पाटील उच्चेकर साहेब तसेच लक्ष्मीरावजी ठक्करवाळ माधुरावजी गुरुजी शिवाजी देशमुख बळेगावकर शंकररावजी कंतेवाल या विधानसभेचे प्रमुख रामरावजी नाईक राजेजी महाराज प्रीतमजी देशमुख घाणेगावकर शिवकुमारजी देवाडे या मंडळाचे अध्यक्ष प्रशांतजी दासरवा माणिकरावजी लोहगावे श्रावणजी पाटील भिलवंडे दीपकजी शहाणे अशोकजी गंधपवार तसेच विठ्ठलजी पुडमुळवा तसेच गणेशजी पाटील शिंपाळकर जनार्दनजी बिरादार व कोंडलवाडीमधून आलेले सर्वच आमचे बेजगवार साहेब उपस्थित सर्वच माजी नगराध्यक्ष सर्व मान्यवर भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारे सर्व मान्यवर कार्यकर्ते पदाधिकारी देंगलूरमधून आलेले सर्वच माझे सहकारी बांधव माता भगिणी आमच्या लाडक्या बहिणी मला जाणीव आहे की आपण बराच वेळ या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या रणरंत ऊन आहे आपण मान्यवरांना ऐकायला या ठिकाणी आलेला मला व्यासपीठाला मान्यवरांना एकच या देंगलूरबद्दल सांगा असं सा वाटतं ते म्हणजे हे देगलूर म्हणजे विविधतेचे एकतेम एकटेचं लक्षण आहे या ठिकाणी सामाजिक सलोखा राखून हे राहणारं हे शहर आहे हे गाव आहे इथं प्रेम आपुलकी याला कुठलीच कमी नाही हे असं आमचं हे देगलूर आहे कुठलीही निवडणूक असो त्या निवडणुन निवडणुकीच्या नंतर एकमेकांमधले मतभेद मनभेद विसरून एकत्रित येणारं हे आमचं देगलूर शहर आहे देगलूर तालुका आहे आणि त्यासह कुठलाही सण राहो कुठल्या धर्माचा राहू हो, कुठल्या जा जातीचा राहो पण प्रत्येक ठिकाणी एकमेकांच्या सुखदुखाला एकमेकांच्या सहकार्याला येणार हे आमचं देगलूर तालुका आहे त्यामुळे या देगलूर तालुका व माझी देगलूर बिरणी विधानसभा याचा मला निश्चितपणे कायमस्वरूपी अभिमान आहे साहेब मी फार वेळ घेणार नाही आपल्याला ऐकायला ही जनता आतुर आहे परंतु मला काही गोष्टींवरती या ठिकाणी प्रकाश टाकायचा हा मतदारसंघ कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमेवरचा मतदारसंघ आहे हैदराबाद येथून तीन ते चार तासाच्या अंतरावर हो आहे आमच्या इथे बराच मोठा तरुण वर्ग या ठिकाणी आहे परंतु शिक्षणासाठी व नोकरीसाठी त्यांना स्थलांतरित व्हावत व्हावं लागतं परंतु मी या ठिकाणी सर्वांना आनंदानं माझ्या तरुण बांधवांना या ठिकाणी सांगू इच्छितो की राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाणसाहेब यांनी माझ्या विधानसभेच्या आधी या राज्य सरकारला सांगून आपल्या मा भारतीय जनता पार्टी व आपल्या राज्य सरकारला सांगून या ठिकाणी देगलूर येथे लॉजिस्टिक हब या ठिकाणी मंजूर झालेला आहे लवकरच त्याचं लँड एक्विजिशन त्याची सर्वे या ठिकाणी चालू आहे व लवकरच आपल्या भागातील हा तरुण बांधव यापुढे हा कुठल्याही शहरामध्ये मोठ्या शहराकडे वळणार नाही याची निश्चितपणे या ठिकाणी दखल ही आम्ही या ठिकाणी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी म्हणून घेत आहोत निश्चितपणे विकासाचे अनेक मुद्दे आहेत माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना आपल्या भागामध्ये दोनशे आठ कोटीची कामं रस्त्याची कामं या ठिकाणी दिलेली होती साहेब ती अनेक कामं आज पूर्ण झालेली आहेत अनेक कामं ही लोकार्पणाला आहेत आपण केव्हाही वेळ दिला तर ती कामं ही लोकार्पणाची होऊन जातील काही महत्त्वाच्या प्रलंबित असे रस्ते आहेत जे सी आर एफचे असतील ते नॅशनलचे त्या रस्त्याचे देखील विषय तेही देखील विषय आम्ही प्रस्तावित केलेले आहेत साहेब लवकरच आपण त्यावरती लक्ष देऊन तेही रस्ते होऊन जातील अशी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो महत्त्वाचं म्हणजे आगामी निवडणुका लागलेल्या आहेत आज भारतीय जनता पार्टीची खूप मोठी ताकद ह्या देगलूर आणि बिलोली विधानसभेमध्ये साहेब निश्चितपणे आहे मोठ्या संख्येनं या ठिकाणी प्रवेश या ठिकाणी होत आहे आज देखील अनेक प्रवेश, प्रवेश दे दे या ठिकाणी झाले आहेत मागे सुद्धा साहेब देगलूर तालुक्यातील अनेक प्रवेश आपल्या उपस्थितीत आणि खासदार गोचडी साहेबांच्या उपस्थितीत नांदेड त्या ठिकाणी झालेले आहेत आणि मी आपल्याला सांगू इच्छितो मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला ह्या देगलूर शहरातून पाचशे क्रमांकाची लीड आहे पाचशेची लीड आहे आणि ही लीड मागची लीड ही कटून ही वाढलेली लीड आहे आपल्या भारतीय जनता पार्टीला प्राप्त झालेली लीड आहे आणि एकूण लीड या विधानसभेमधून भारतीय जनता पार्टी म्हणून त्या ठिकाणी जवळपास पंचेचाळीस हजारच्या वर मतधिकारी या मायबाप जनतेनं आशीर्वाद देऊन निवडून दिला आहे त्यांचं कायमस्वरूपी अध्यक्ष महोदय मी ऋणी आहे यांच्या कायमस्वरूपी मी सेवेत आहे सेवे ही सेवा करण्यासाठी मी अविरत यांच्यासाठी झटेल मी एवढंच या कार्यक्रमाच्या पस प्रसंगी आपल्याला प्रसंग प्रसंग सांगतो अनेक विषय विकासाचे आहेत निश्चितपणे त्या आगामी निव निवडणुकांमध्ये अध्यक्ष महोदय आपल्या देगलूर ताल देगलूरमध्ये मागे काही सभा झाल्या त्या सभेमध्ये असं विराट स्वरूप निश्चितपणे नव्हतं उलट त्यावेळेस पाऊस पडला आणि लोक त्यावेळेस नाहीशी झाले आणि लोकांनी एक अशी चर्चा केली की हे काही चांगले संकेत असे काही नव्हते परंतु आज आपल्याला ऐकायला या कमळाच्या चिन्हावरती भारतीय जनता पार्टीच्या बाजूने अनेक लोक आज तयार आहेत कालचंच उदाहरण असं आहे काल आमच्या भागातले इच्छुक उमेदवार हे त्यांच्या वॉर्डामध्ये फिरत असताना काही बाया बाहेर आल्या तुम्ही कुठल्या पक्षाच्या आहात आम्ही कमळाकडून हो। आहोत असं म्हटलं तर चालेल चालेल आम्ही तुमच्या उद्याच्या सवेला निश्चितपणे येणार अशा त्या ठिकाणी घोषणा त्या ठिकाणी माता भगिनींनी दिल्या म्हणजे भारतीय जनता पार्टी कमळाच्या चिन्हाबद्दल आज लोकांमध्ये प्रचंड आकर्षण आहे विश्वास आहे तो म्हणजे देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब व राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व आपल्या जिल्ह्याचे व आपले आन बन शान आमचं दैवत अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे या भागाचा विकास होणार अजितजी गोडछडे साहेब यांच्या विकास यांच्या नेतृत्वाखाली या भागाचा निश्चितपणे विकास होणार हा जनतेला या ठिकाणी विश्वास या ठिकाणी निश्चितपणे या ठिकाणी आहे निश्चितपणे या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूने जनमत बहुमत निश्चितपणे या ठिकाणी आहे हे निवडणुकांमधून ही मायबाप जनता दाखवून देईलच कारण त्यांनी दिलेल्या उमेदवारापेक्षा आपला उमेदवार हा कैक पटीनं चांगला असणार आहे जो आपण आपण म्हणजे भारतीय जनता पार्टी या ठिकाणी देणार आहात निश्चितपणे मग जिल्हा परिषद असो पंचायत समिती असो मग नगरपालिका तिन्ही नगरपालिका आणि माझ्या विधान विधानसभा मतदारसंघातील नऊच्या नऊ जिल्हा परिषद आणि अठरा पंचायत समिती गट गण हे निश्चितपणे बहुमताने निवडून येतील मला या ठिकाणी आशा ही आपल्या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे सर्व आम्ही परवा सर्व इंटरव्ह्यू घेतले म्हणजे इंटरव्ह्यू म्हणजे जे जे इच्छुक उमेदवार त्यांच्या आम्ही भेटी घेतल्या एका ठिकाणी भरपूर साहेब एका वॉर्डात अनेक उमेदवार त्या ठिकाणी इच्छुक आहेत जी भारतीय जनता पार्टीवरती प्रेम करणारी माणसं आज वाढलेली आहेत लोकांची भावना ही भारतीय जनता पार्टीवर असल्यामुळे आज अच्छुक उमेदवारांचे त्या ठिकाणी अनेक अर्ज या तिन्ही नगरपालिका असतील आणि जिल्हा परिषद गट असतील यातून मला प्राप्त झालेले आहेत साहेब मी ते आपल्याकडे लवकर सुपूर्त करतो आणि निश्चितच आपण योग्य उमेदवार या भागाच स्थानिक स्वराज्याच्या विकासाचं एक नेतृत्व एक काम करणारे एक उमेदवार आपण निश्चितपणे देऊन या भागाच्या लोकांना आपण चांगला न्याय देण्याचा प्रयत्न आपण या पुढच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण कराल असं मी आपल्या या जनतेला या ठिकाणी आश्वस्त करतो आणि मी फार वेळ न घेता आपण सर्व मान्यवर या ठिकाणी आलात साहेबांचे मी मनापासून या ठिकाणी मनस्वी आभार या ठिकाणी व्यक्त करतो थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र बोला जय श्रीराम धन्यवाद